इंदापूर तालुक्यातील गलानवाडी येथे सकल हिंदू बांधवाच्या वतीनं मालुजीराजे गडी अतिक्रम हटवण्यासाठी तीन तास रस्ता रोको करण्यात आला यावेळेस उपस्थितांनी तीव्र भावना व्यक्त केल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आश्वासनानंतर तुर्तास आंदोलन महागे

शिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोबा श्रीमंत सरदार राजे भोसले यांची गडी इंदापूर मध्ये आहे आणि या गडीवरती काही जिहादी प्रवृत्तीने आक्रमण केलेलं आहे अतिक्रमण केलेलं आहे तिथं दुकानं घातलेली आहेत दारूची दुकानं चालू केलेली आहेत दोन नंबरचे धंदे तिथून चालतात या गडीला जो वेळा दिलेला आहे अतिक्रमणाचा तो काढण्याची मागणी सकल हिंदू समाजाची आहे आणि म्हणून हिंदू समाजाच्या वतीनं आज पुणे सोलापूर नॅशनल हायवे हा रास्ता रोको केला होता या रास्तारोको मध्ये हजारो हिंदू तरुण सामील झाले होते प्रशासनाशी बोलणं झालं प्रशासकीय अधिकारी तहसीलदार असतील पीडब्ल्यूडीचे अधिकारी असतील भूमिलेखचे अधिकारी असतील पुणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील यांच्याशी चर्चा झाली राज्याचे मुख्यमंत्री जे अत्यंत या विषयामध्ये संवेदनशील असतात विशाळगडचं अतिक्रमण इतक्या वर्षाचं त्यांनी काढून टाकलं प्रतापगडाच्या पायथ्याशी जे अतिक्रमण होत ते काढून टाकलं आणि लोकांच्या सगळ्या आता आकांक्षा या मुख्यमंत्री कडून वाढलेल्या आहेत स्वतः मुख्यमंत्री महोदय या सर्व आंदोलनकर्त्याशी बोललेले आहेत त्यांनी जिल्हाधिकारी पुणे यांना तात्काळ आदेश दिलेले आहेत की तिथं पूर्णपणे अतिक्रमण काढून टाकावं जो आणि जोपर्यंत अतिक्रमण काढलं जात नाही तोपर्यंत ते काम बंद ठेवावं आणि दुसरी अत्यंत महत्वाची कारण राजे मालोजी केली आहे ती पण काढून टाकलेली आहे आम्ही विनंती केलेली आहे की आता जो नवीन आराखडा तयार होतोय त्यामध्ये श्रीमंत राजे मालोजी राजे यांची समाधी सुद्धा पुनर्स्थापित झाली पाहिजे आणि ते मान्य मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केलाय त्यांनी तशा सूचना दिलेल्या आहेत त्यामुळे आता आम्ही सर्वांनी हे रास्ता आंदोलन मागे घेतलेलं आहे परंतु प्रशासनाच्या पाठीमागे आता आम्ही पाठपुरावा करू ते मोजणी करून घेऊन आठ दिवसाच्या स्वतः कलेक्टर साहेब एकोणतीस तारखेला गडीवरती पाणी करण्यासाठी येणार आहेत आणि सकल हिंदू समाजाच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी ते चर्चा करणार आहेत या ठिकाणी आपण आता आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांचा आपल्याला कॉल आले साहेबांनी शब्द दिला की हे सर्व आपले आदेश आम्ही देणार आहोत पण या ठिकाणी तहसीलदार असतील किंवा पी डी असतील यांनी आपल्याला काय लेखी आश्वासन दिले का आता लेखी पण आम्हाला देणार आहेत परंतु जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री जेव्हा आम्हाला शब्द देतात त्यामुळं आमचा माननीय देवाभाऊंच्यावरती प्रचंड विश्वास आहे नक्की ते सगळा अतिक्रमण काढून देतील काही काय झालेलं नाहीये मी तिथे काम चालू झालेले हे कुठं काय म्हणायचं काय हे बघा मग नितेश राणे साहेबांचा मोर्चा झाल्यानंतर ला मोजणी करत असं पत्र दिलं प्रशासनाने विषय गंभीर घ्यायला पाहिजे होता प्रशासनाने दोन हजार चोवीस नंतर आज आपण एप्रिल मध्ये बोलतोय तुम्ही मोजणी पण करून घेतली नाही आता हे आम्ही असं खपवून घेणार नाही तुम्ही मोजणी करा गडीची जी सीमा आहे ती निश्चित करा आणि त्या सीमेमध्ये जेवढे अतिक्रमण झालेले आहेत उद्ध्वस्त करा आणि मग काम चालू करा अनेक शिवभक्तांच या ठिकाणी आरोप आहे की गडी जी महाराष्ट्राची अस्मिता आहे त्यातील दगड जे ऐतिहासिक दगड असतील दगड आहेत माती आहे जे जे साहित्य असेल ते साहित्य कुणी कुठं तात्काळ प्रशासनानं याची दखल घ्यावी हा नुसता महाराष्ट्राचा विषय नाही आहे अखंड हिंदुस्थानाचा हा विषय आहे हिंदुत्वाचा हा विषय आहे अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा आजोबा म्हणजे आजोबांनी पहिल्यांदा हिंदवी स्वराज्याची संकल्पना की इथं आहे ना हा इंदापूर हा हिंदवी स्वराज्याचा पाया आहे आणि त्या पायातली दगड जर कोणी चोरून नेत असेल तिथल्या माती कोणी असेल तर तात्काळ मान्य तहसीलदार मान्य प्राण यांनी दखल घ्यावी ती कुठे गेली काय गेली ती दगड सगळी परत तिथं आणली पाहिजे कारण ती इतिहासाची साक्षी आहेत तो दगड नाही आहे तो आमच्यासाठी दगड नाही तो आमच्यासाठी भावनिकतेचा विषय आहे आमच्या श्रद्धा जोडलेल्या त्या प्रत्येक दगडाशी तिथल्या माती मातीशी आणि त्यामुळं कारवाई त्या विषयावरती तहसीलदारांनी केली पाहिजे किती दिवस किती दिवस लागणार आहे अजून कुठल्या हे जे काय माती दगड जे तुम्ही म्हणताय आज हा विषय पुढे आणलेला आहे मुलांनी आमच्या सगळ्या मुलांनी तर तहसीलदारांना आम्ही सांगितलंय आता आम्ही घडी बघायला जातोय निर्देश सांगतोय की